Hi, good morning friends. व्हिडिओची सुरुवात मी करतोय.
बंद करा ना बॅग.
हाय.
काय करताय तुम्ही दोघं?
जा तू.
इथं घर आहे का तुमचं?
हा.
मी येऊ का चहा प्यायला?
मी नाही पेले.
नाही पिले?
त्यांनी मला
हो, काय आणलं रे?
एवढा पसारा.
पसारा आणला.
डुंगीत मी
हाय करा पहिले, हाय करा.
आता कंदील बघा.
आणला होता.
बघा. हाय.
हाय दाद्या, काय ते?
आकाश कंदील.
आकाश कंदील आहे.
ह्याच्यात होत नाही झालं जात.
नाही,
नाही, काय पण करायचं नाही.
तू टोस नाही घेतला का?
नाही, पाडायचं नाही ते फक्त.
हा, फाडू नका ते.
पाडू नको दादा. फाडते म्हणतो ते, फाडते म्हणतो पप्पा. फाडते दादा. ते फाडते म्हणतो.
झाडू करायच्या.
काय मॅडमची चालू आहे तयारी स्वयंपाकाची, डब्याची. आम्हाला जायचंय. हाय तर करा.
हाय.
लय बिझी दिसू राहिले.
उद्या सकाळची गडबड. तुम्ही म्हणता ना मला रोज का सगळं काम आवरून व्हिडिओ घेते, माझा काम बघा सकाळी सकाळी अशी गडबड राहते, त्यामुळे सकाळी मला व्हिडिओ घेणं शक्य होत नाही. आणि यांना म्हणलं रोज व्हिडिओ घ्यायचा तर यांना पण नाही होत सकाळी घेणं.
आजपासून घेत जाईन मी, काय प्रॉब्लेम नाही.
असं आहे.
आणि थंडी बी खूप आहे, त्याच्यामुळं ते उठूशी वाटत नाही.
थंडी खूप आहे आमच्या इकडे, बोलायचं काम नाही. त्यात पाणी पण तापत नाही सकाळी. किती वेळ हीटर चालू करावं लागतं हीटर.
हम्म. हे काय बनवलंय?
त्यामुळं भाकरी होत्या ना रात्रीच्या, दोन शिळ्या भाकरी उरल्या होत्या बाजरीच्या, त्याचा भुगा बनवला, मला आवडतो ना.
हम्म. हम्म. हम्म.
नाहीतर मग त्या भाकरी तशाच फेकून द्याव्या लागतात. मेथीची भाजी करायची आहे आता डब्यासाठी.
मोरा नऊ वाजले, लवकर मला जायचंय.
हा आता होईना, भाजी टाकते शिजायला, चपात्या करते. ते चहाचं येतं ना मधी मधीच, असं मग सगळ्यांना एकदा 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 चहा करावा लागतो.
हम्म. बाहेर ऊन पडलेले आहे.
इकडे या एक मिनिट, एक मिनिट इकडे या माझ्याकडं. कुठे चालले तुम्ही?
शाळेत.
शाळेत चालले ना?
माझी दादा लाली बाबा तू
बापरे, लॉलीपॉप साठी शाळेत जायचं.
फुल फुलावाला फुलावाला.
हा, शाळेत रडू नको हा.
हा.
बाय.
बाबा गेल्यावर रडत नाही तो.
नाही ना?
नाही.
बर,
है ना रे?
बाय बाय तर कर मला.
रडत नाही ना बाबा गेल्यावर.
बाय कर ना.
टाटा टाटा.
टाटा. लवकर या, लवकर या.
हा.
चालले आता शाळेत बघा. जाऊस तर आमचं मागं पुढंच राहतं मन. दोघांना पण सारखे ड्रेस लागते असं आहे बघा. माझं सगळं काम राहिलेलं, कपडे धुवायचे आहेत अजून. पडला इथंच पडला, इथंच पडला का अजून जवळच आहे, लांब पण गेले नाही. गेले आता शाळेत. आता बारा वाजेपर्यंत काही येणार नाही. साडे दहा उशीर झाला त्यांना शाळेत जायला. सगळं काम तसंच राहिलेलं आहे. चला आता एकदा काम आवरते सगळं. आईंची तब्येत बरी नाही त्यामुळे त्या पण झोपलेले आहेत. कपडे वगैरे लई राहिलेत धुवायचे आता. आता आवरून घेते, नंतर तुम्हाला भेटते. मला
साखर
साखर कशाला खायला?
खायला, साखर पोळी खायला, साखर यांना साखर पोळी खायला,
हा छाकल पोली खायला?
साखर खायला.
भाजी खा ना, मेथीची भाजी न पोळी.
मी खाते.
नुसतं खाती ते. केस नीट कर, डोळ्यावर आलेत.
मग साखर पोळी करायचं.
माग करायचे माग. हे बघा यांचं काय खाणं चालू आहे. साखर पोळी खायची याला. हे चाबर पोरग ना काही पण शक्कल काढतं. भाजी पोळी नाही खायची, साखर पोळी खायची.
मेथीची भाजी,
मेथीची भाजी खातीन तू?
मेथीची भाजी पोळी खायची.
मॅडम काय म्हणल्या शाळेत आज?
मम्मी आली.
मम्मी आली?
हा.
आज मी गेलते यांना घ्यायला.
बाबा गावात गेले.
बाबा गावात गेले ना,
बाबा गावात गेले म्हणून
मग मी आलते.
मग आजी झोपलेली होती.
ऊन पडलंय मस्त बघा. थंडी पण हवा खूप सुटली.
नाही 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 नाही.
आम्ही आता चूलच पेटवतो पाणी तापायला, कारण सकाळी सकाळी ना गिझरचं गिझर तापतच नाही लवकर, टाकीत खूप गार पाणी पडतं, त्यामुळे चूलच पेटायला लागलो आहे आता आम्ही पण. आणि खूप गार असं वातावरण झालंय, नुसती हवा आहे आमच्या इकडं. काय करावं हवेला. बाहेर जेवायचं का? ये
प्यायला प्यायला.
हळूच बस. आजी झोपली? हम्म?
बाबा गेले म्हणून सगळी झोपले म्हणून तू गेले होती का?
हम्म. नाही ग, मी ना घर झाडत होते, आजी भांडे घासत होती.
रोज रोज गेलं.
आजीचा पाय दुखतोय ना, म्हणून आजी म्हणली तू जा म्हणे.
बाबा मातंग बाबा, त्याला मातंग ते बाबा.
म्हणून मी आलते. हम्म? हा.
कोणते ग?
हा देवांश ना इतका आगाव आहे ना, तर मॅडमला पण काही बोलतो शाळेत, है ना? लाडू मागतो ना खायला शाळेत.
नुसतं लाडू माझं.
अंगणवाडीत लाडू देतात राजगिऱ्याचे खायला. तो म्हणत होता मला पण लाडू द्या म्हणे मॅडम. असं देवांशी सर्दी खूप झाली आहे. सर्दीला काय कराव?
मला बी.
तुला पण झाली ना?
बरोबर खाली पाडते.
नको पाडू, नीट बस खाली. तुला शर्ट पॅन्ट छान दिसते अंशू, असं ड्रेस घेत जाऊ तुला आपण फ्रॉकपेक्षा. तुम्ही पण सांगा बरं फ्रेंड्स कमेंट करून, काहीला शर्ट पॅन्ट छान दिसते का अशीच ड्रेस देवांशसारखी?
माझं
देवांश एवढी साखर नको खाऊ रे.
मला असंच ड्रेस आवडत, मला असंच.
भामटा आता झोपायला लागला, कारण मी रागवले याला, नुसती साखरच खायला लागला होता त्यामुळं. आणि आज आमच्या सुपुत्रानं
मी टाकलेला चपाती खाल्ली.
हम्म बर आज शाळेत भांडणं केलीत आम्ही, है ना?
नाही, ते मुलांनी मला मारलं होतं, ते मुलांनी.
हम्म मग तू पण त्यांना मारलं ना?
हम्म.
बघा काय करावं या देवाचं.
मग ते रडते ना.
मारलं नाही यानं मुलांना?
हम्म.
हम्म तुला सांगता नाही आलं मारू नको म्हणून? हम्म तू का बरं नाही बोलली अंशिका? असे पोरं इथे ह्या देवांशला ना शाळेत पाठवून चुकी झाली माझी, आहे की नाही? का बरं मारलं तू त्या पोरांना?
ते ते मला ते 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 नाचत होते, त्यांना ते ते नाचत होते.
मग ते नाचत होते तर तुला काय प्रॉब्लेम होता? तू का बरं मारलं?
ते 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 नाचत होते नुसते.
हा का?
हम्म.
मग मॅडमने बघितलं असतं ना त्यांना नाचत होते तर तुला काय करायचं होतं?
मेरे मामाला बाय करत होते.
बाय करत होते मॅडम तुम्हाला?
हम्म.
असं मारायचं नाही हा बाळा, आता मारायचं नाही, मॅडम रागवतील तुला.
नाही. हम्म.
मारशील का आता?
नाही. उद्याची पोरं मारते.
हा
उद्याची पोरं मारते.
ते पोरं मारते ना आता उद्या तुम्हाला दोघा बहीण भावाला. तुमची जस काय घरची शाळा आहे असे करता तुम्ही दोघं बहीण भाऊ शाळेत.
आम्ही काय नाही केलं.
तू काही नाही केलं ना?
नाही.
यानंच केलं ना?
हा.
काऊन रे?
मला नाही वाटत ते.
एला बाडा मारशील का आता?
हम्म. नाही.
हम्म
नाही.
मारायचं नाही हा आता.
नाही.
झोप आता, डोळे बंद कर. तुमच्या घरात काय काय सामान आणलं रे तुम्ही?
आमच्या शाळेतला
हम्म. ह्या दोघांनी दरवाजाच्या मागं अंगणवाडीत भेटलेले ते खाऊचे पुडे नसतात का, ते पुडे मांडले आणि छोटे छोटे काही खेळणे होते त्यांना किंडर जॉयमध्ये निघलेले ते खेळणे दरवाजाच्या पाठीमागं ठेवलेत. म्हणे आमचं घर आहे म्हणे तिथं, आता झाडून घ्यायला लागले. म्हणते आमचं पसारा पाडून देते का, आम्हाला असं करते का, आमच्या घरात हे करते का, आमच्या घर पुसून काढ, असे करतात मला.
मम्मा मावे.
मऊ मऊ चादर आहे ना,
मावे.
झोप.
मला माव मावे.
हम्म.
ती नाही मला.
हा, तिला पण आहे तिची, तुला पण तुझी आहे.
तू
झोप आता.
माझी बी मावते.
तिची पण मऊ मऊच आहे. झोप नाही आली का? किती वेळची झोपे घालते मी याला, पण झोपाना नाही. हा टिक्का मिटला तुझा? माझा आहे टिक्का बघ.
बघू.
आम्ही आज शाळेतून येता येता देवळात गेलतो. हे ना देवांश, काय बघती?
बघू मम्मी. टिक्का.
बघ आहे का तुझा पण मिटला. तर चला आजचा बरं बास आजचा व्हिडिओ.
मी बघितला बी. मी बघितला बी नाही.
तर चला आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फेसबुकला फॉलो करा आणि सगळ्यांनी अजून आपण भेटू.
ठीक आहे. ठीक आहे.
आम्हाला शब्द पूर्ण बोलायचा पण इतका कंटाळा येतो ना त्याच्या <laughs> लबाड. तर चला फेसबुकला बघत असेल तर फॉलो करा, आहे की नाही? आणि आता देवांचे पप्पा रोज व्हिडिओ घेणार आहे ना, प्रत्येक व्हिडिओत असंच म्हणते मी रोज व्हिडिओ घेणार रोज घेणार, पण घेत नाही. बघू, करू प्रयत्न.